नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तालुक्यातील सर्वात मोठ्या म्हारळ गावात भाजपाला जोरका धक्का, भाजपा पदाधिकाऱ्यांचा शिवसेना उद्धव गटात प्रवेश. आजोबा वडील यांच्यापासून ते आत्ताच्या तरुण पिढीपर्यंत भाजपाशी एकनिष्ठ राहिलेला शशिकांत वाळकू केने यांचा मुलगा आणि भाजपचा सक्रिय पदाधिकारी मंगेश केने यांनी नुकतेच शिवसेनेचे शिवबंधन बांधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. हा म्हारळ गावातील भाजपाला जोरका धक्का मानला जातो. यामुळे शिवसेना पक्षात उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात केलेल्या कामाने आणि त्यांच्या सध्याच्या संकटाच्या काळात उभे कसे राहावे या विचाराने प्रभावित होऊन मंगेश केने यांनी आपल्या असंख्य मित्रपरिवार, नातेवाईक, कार्यकर्ते यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी श्री केने यांच्या पक्षप्रवेशामुळे म्हारळ परिसरात पक्षवाढीसाठी त्याचा फायदा होईल, असे शहर प्रमुख प्रकाश चौधरी यांनी सांगितलं. कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे आबा यांनी मंगेश केने यांच्या हाती शिवबंधन बांधले. यावेळी शहर शाखा म्हारळचे शहर प्रमुख प्रकाश चौधरी, उपशहर प्रमुख मधुकर देशमुख, यशवंत देशमुख, विभाग प्रमुख देवानंद म्हात्रे, शाखा प्रमुख रवींद्र मिरकुटे, महेश पाटोळे, शाखा अधिकारी संजय गवाळे, उपविभाग प्रमुख गणेश परेल, युवा उपशहराधिकारी सुहास देशमुख आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
शाखेत प्रथमच दोन गट पडले, जसं वर वरच्या लेवलला दोन गट पडले, शिंदे गट आणि उद्धव गट. प्रथमच जबाबदारी चौधरी साहेबांनी घेतली म्हारळची आणि त्यांच्यासोबत आम्ही सतत कार्यरत राहिलो, कार्य करत आहोत. म्हारळ शाखेचं कार्य वरिष्ठांना देखील माहिती आहे. आता आमच्या जोडीला मंगेशजी केने बी जे पीतनं आले, त्यांनी आमच्या जोडी तसंच काम करावं अशीच आम्ही अपेक्षा ठेवतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रभावित होऊन म्हारळ शहराचे भाजपचे पदाधिकारी असणारे श्री मंगेशजी केने यांना अनेक वेळा डावलल्याचे जाणीव झाली आणि त्यांनी आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये येण्याचे पक्षप्रवेश करण्याचं मान्य केलं आणि त्यांना इकडे इच्छा आवड झाली. त्या अनुषंगाने कल्याण जिल्हा प्रमुख सन्माननीय आबासाहेब बोडारे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि प्रवे प्रवेश केल्यानंतर म्हारळ शहर शाखेच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानले, त्यांचं अभिनंदन केलं.
धनंजय धनंजय बोडे.
पासून युवा अध्यक्ष म्हणून मी उल्हासनगरमध्ये काम केलेले आहे. ओ बी सी मोर्चा हा सेलमध्ये सुभाष तानावडे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केले.
भरपूर काम करता असताना दोन हजार चोवीसला मी शिवसेनेत प्रवेश करण्याचं कारण एकच झाला का जुन्यांना डावलला जातो आणि नव्यांना पुढं घेतला जातो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं काम बघून मी माझं बी जे पीचं पद सोडून इकडं आलेलो आहे आणि चौधरी स सरांनी मला त्यांना स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार आणि महाराष्ट्र शाखेचे त्यांचे आणि बोर बोराडे साहेबांनी मलाही घेतलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.